नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना इथला.
माझं नाव योगेश अंकुश गणवट, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
ओके. तुमचा वांग्याचा किती क्षेत्र आहे सर?
क्षेत्र अर्धा एकर क्षेत्र आहे सर आमचं.
अर्धा एकर आहे.
हो.
ओके. कधी लागवड केली याची?
तरी जूनमध्ये केलेली आहे.
बरं.
हां.
आणि व्हरायटी कुठली?
व्हरायटी अजित 111 आहे.
बरं. तर साधारणतः तुम्ही जूनमध्ये लागवड केली, आता चालू आहे डिसेंबर.
हो.
किती महिने झाले?
जवळजवळ 6 महिने होऊन गेले.
बरोबर.
हो, 6 महिने चालू.
6 महिने झाले या प्लॉटला.
हो.
आणि हार्वेस्टिंग कधीपासून चालू आहे?
हार्वेस्टिंग जुलैपासून.
जुलैपासून.
हो.
म्हणजे किती दिवसांनी प्लॉट चालू झाला होता तुमचा?
40 दिवसात प्लॉट चालू झाला.
40 दिवसात.
हो, 40 दिवसात प्लॉट चालू.
याला कसं नियोजन केलं खताचं वगैरे तुम्ही?
खताला आपण सुरुवातीला कृषी अमृतच्या बॅगा भरल्या आणि SSM शक्ती, मिरॅकल, सम्राट वगैरे ते आपण सुरुवातीला बेडमधून भरलं आणि नंतर मग आपण क्रॉप चार्जर वगैरे फुटव्यासाठी ते नियोजन करत करत हळूहळू सगळं व्यवस्थित सगळं प्लॉट
हां. बरोबर. बरोबर. ओके. किती वेळा बेसल डोस दिला तुम्ही याला?
झाला. बेसल डोस आपण आता 3 वेळा दिला आतापर्यंत.
3 वेळा दिला आहे. आणि सॉईल चार्जर किती गेला असेल एवढ्या क्षेत्राला?
हो, 3 वेळा. सॉईल चार्जर किती वेळा गेलं का?
नाही, किती लिटर गेला असेल आता?
तरी आता अंदाज 10 लिटरच्या पुढे गेला असेल की आतापर्यंत.
बरं.
सो आपण शिलाजीत ट्रीटमेंट केली RNPHची, त्यावेळेस 5-6 लिटर सॉईल चार्जर वापरलेलं आणि आदनमधनं आपण एक 10 दिवसाला 1 लिटर सॉईल चार्जर सोडतो.
बरोबर. तर किती उत्पादन मिळालं आतापर्यंत?
ह्याला दर चांगला असल्यामुळे सर उत्पन्न आम्हाला जवळजवळ 2 लाखाच्या पुढं मिळालं उत्पन्न.
अरे वा.
सरासरी कॅरेट आपल्याला आत्ता सरासरी काढलं तरी एका महिन्यात आपल्याला 80 कॅरेट निघतात.
एका महिन्याला 80 कॅरेट.
80 कॅरेट, 80 कॅरेट तर सरासरी आपल्याला 1100 रुपयानं दर भेटला.
बरोबर.
हो.
मग एका महिन्याला किती रुपये झाले?
एका <laughs> 80,000 90,000 होतात महिन्याला.
बरोबर.
महिन्याला होतात. हो, विषयच नाही, 100% माझ्याकडे पावते आहेत, सगळं प्रूफ आहे, काही विषय नाही, काही खोटं बोलत नाही.
महिन्याला गॅरंटेड. एखादा सरकारी जॉबवाल्याला सुद्धा एवढं पेमेंट नसेल.
हो, नाही नाही भेटत, नाही भेटत.
<laughs> तुम्हाला महिन्याला 90,000 रुपये मिळत आहे.
<laughs> हो, मिळतात मिळतात.
ओके.
हां हां
आणि म्हणजे एकंदरीत तुम्ही समाधानी आहात भाऊ?
हां, 100% समाधानी.
बरं.
आणि समाधानी काय, कारण की SCTत एवढे रिझल्ट आहेत ना, ते दुसऱ्या कशातही एवढे रिझल्ट नाही तेवढे SCT result आहेत. आणि SCTवैदिक आता इथून पुढं तर वापरत जाईल, कारण की मला अजून लॉंग टाईम मी माझं उत्पन्न 5 लाखावर कसं नेल हे माझं टार्गेट मी ठेवूनच SCTचा वापर करणार आणि मला मिळणार का तर 200% मिळणार ही मला खात्री आहे.
बरं. हां. बरोबर. बरोबर.
SCTवैदिक म्हणून मिळणार,
याच प्लॉटमधून तुम्ही 5 लाखाचं उत्पन्न काढणार.
काढणार काढणार 100% काढणार सर.
ओके.
अजून माझं टार्गेट आहे एक वर्षभर चालवणार मी अजून.
नक्कीच गॅरंटेड चालणार तो.
हो, आणि चालणार. आणि <clears throat> महत्त्वाचं म्हणजे अजून जेवढी काळोखी उत्पन्न 100% वाढणार आहे अजून.
परिसरामध्ये किती प्लॉट आहे वांग्याचे?
वांग्याचं आता इथं 10 एकर वांगे आहेत आत्ता तर.
बरं.
पण आपलं सगळ्यात टॉपनं जातं आणि सगळी क्वालिटी आपली एक नंबर आहे क्वालिटी.
बरोबर. म्हणजे परिसरातले प्लॉट जे आहेत ते आता डॅमेज व्हायला सुरुवात झालेली आणि क्वालिटीमध्ये मार्केट संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
झाली झाली झाली. मार्केट संदर्भात विषय केला तर आपण आपल्या मालाची जी चमक आहे आणि जी खायला जी टेस्ट आहे की नाही ती इथल्या कुठल्याच प्लॉटला टेस्ट नाही एवढी.
बरं. बरं.
त्यामुळे आपलं जे घनवटांचं वांग म्हणलं तरी पाक सिरियसली सांगतो, पाक तुला मला होतं ते कॅरेटांना, म्हणजे आमची वाट बघत बसते ते.
<laughs> हां. हो. बरोबर.
आणि जातं का तर 100% ह्यांच्यापेक्षा समजा ह्यांचं 800 गेलं तर आपलं हजारानं जातं का तर जातं, गॅरंटेड जातं.
गॅरंटेड.
काय विषय, एक्स्ट्रा 100-200 रुपये एक्स्ट्रा जातं.
100 रुपये एक्स्ट्रा. अरे वा.
हो, 200 रुपये एक्स्ट्रा जातं.
काय एवढं म्हणजे असं?
अहो सर, ह्याच्या वांग्याची देठाची चमक म्हणा किंवा वांग्याची चमक म्हणा आणि वांग्याला काटा, आणि समजा मार्केटमधनं असा रिव्ह्यू मिळतोय की घनवटांचं वांग घेतलं की 2 ते 3 तासात अख्खं कॅरेट संपतं.
हं. हं, हं. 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 अरे वा.
आणि दुसरं समजा दुसऱ्याचं कॅरेट घेतलं तर त्याला दिवस दिवस जातो संपवायला.
हां, हां. बरं. म्हणजे एवढी चांगली क्वालिटी आहे.
एवढी क्वालिटी चांगली सर. आणि जे एकदा शेतकऱ्यांना नेलं का नाही वांग आणि खाल्लं का नाही दुसरं जातच नाही.
हं. हं.
तो ज्याच्याकडून घेतलंय ना तो कुठेही काय बसतो त्याच्याकडून तो वांग घेऊन जातो.
हां. बरं. बरोबर. एवढी त्याला क्वालिटी.
एवढी क्वालिटी. आणि मार्केटमध्ये पण असं आम्ही काय गेलो नाही ते स्वतः जे आहे ना घेतो ना व्यापारी तो स्वतः सांगतो, तुमचं दुसऱ्या चर्चा होते ना 8-10 जणांत, तो स्वतः सांगतो की घनोटांचं वांग का नाही म्हणजे खरंच 2-3 तासात खपतं, एवढी क्वालिटी आहे.
हं. बरोबर. हं. हो. बरोबर. हं. बरोबर. एवढी क्वालिटी त्याला. आता ते फळ जे आहे तुमच्या हातामध्ये त्याला चमक बघा ना किती.
हा हा हा.
काय तेल लावलंय का? हां.
<laughs> नाही नाही नाही, एवढी चमकच आहे त्याला. हा छान आहे, छान आहे एकदम.
किती सुंदर आहे ते. अरे.
म्हणजे असं काय असं हुडकून काढलेलं नाहीये, आता तिथे दिसलं ते तोडलंय, बाकी काय नाही.
जनरल प्लॉटमधून तोडलंय.
हो हो हो.
किती दिवसाला तोडा करता तुम्ही?
रोज सर तोडा करतो दररोज, आणि दररोज 3 कॅरेट गावते ती, 3-4 कॅरेट गावतात रोज रोज रोज.
दररोज? काय बोलता? हां. अरे वा. आणि आता हा प्लॉट जो आहे शेंडा वगैरे चालू आहे त्याचा, त्याच्यानंतर सेटिंग झालेली आणि प्लॉट कुठं थांबलेला नाही, हिरवेगारपणा वगैरे किती?
हो हो. आम्ही सध्या आता
मायक्रो चार्जर. हां.
मायक्रो चार्जर सोडलं, कारण की आपण जे थंडीमुळे झाडं आपटेक करत नव्हतं, जे आपण जे खत घातलं ते आपटेक करत नव्हतं.
हं. हो. हं, हं, हं. हं, हं.
त्यामुळे आम्हाला कोरडे सरांना आणि मयूर सरांच्या मार्गदर्शनातून आपण मायक्रो चार्जर घेऊन आलो आणि ते 250 ग्रॅम सगळं अख्खं मायक्रो, त्यामुळं एवढं झाडाला अपडेट आला आणि त्याचबरोबर आपण सॉईल चार्जर बी सोडलं, त्यामुळं एवढं.
बरोबर. बरोबर.
आणि फ्लॉवर चार्जरची पण आता पण थंडीत आबाळ येतं या, त्यामुळे आम्ही काय केलं तर मागल्या वेळेस जास्त हे झालं,
टेन्शन. बरोबर. हं, हं, हं.
आभाळ आलं, पण त्यावेळेस आपली जी सेटिंग होती म्हणजे नुसती कळी होती आणि त्या आभाळात जे सेटिंग लागलं, सगळं सेटिंग लागलं, सगळं सेटिंग झालं, वातावरण खराब होऊन सेटिंग झालं आणि नंतर पण थंडी पडली, पण जी सेटिंग झालं ना ती मला जवळजवळ आम्ही 8 दिवस शिकत होतो.
हो. हो. हां हां. हो. सगळं सेटिंग झालं, वातावरण खराब असून. हां. हो. अरे बाप.
<laughs> आणि मग आभाळ आलं की माल वाढला, माल वाढला की मार्केट आमचं 1200 रुपये होतं, ते आलं 600 रुपयावर, 600 रुपयावर आलं मार्केट.
हो. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
पण नंतर पण थंडी पडली, पण मार्केट हळूहळू पद वाढायला लागलं.
हम्म, हम्म.
8 दिवसात पण मार्केट 1200-1300 गेलं.
हो. बरोबर.
पण आमची एवढी सेटिंग झालं ना सर, आम्ही 8 दिवस त्या मालावर हा चांगला, त्यातनं चांगला फायदा झाला आम्हाला बऱ्यापैकी.
हां. म्हणजे रेट आपल्याला चांगले भेटले त्या काळात. हं, हं. कारण इतर शेतकऱ्यांचं गळून गेली कळी वगैरे, सेटिंग नाही झाली आणि त्याच्यामुळे तुम्हाला त्या असं फार.
हा, सेटिंग नाही झाली, सेटिंग नाही झाली. आणि जेवढी सेटिंग झाली की नाही, ॲक्च्युली त्यांच्या मला वांग्यावर कळीच नव्हती, त्यामुळे जेवढी कळी होती तेवढी सेटिंग झाली आणि तेवढी त्यांना त्या ह्यात काढली.
हं. बरोबर. हं.
पण आपली कळी एवढी होती झाडावर की सगळी सेटिंग झाली, एक सुद्धा गळी कळी गळ झाली नाही अजिबात.
हं. बरोबर. गळ झाली नाही.
त्यामुळे मला आम्हाला पुढल्या 8 दिवस आम्हाला तो माल वापरता आला परत.
बरोबर. हं, हं, हं.
आता परत एकदा आम्ही क्रॉप चार्जर आणि सॉईल हे करून चार्जर हे हा ड्रिंचिंग करणार आणि वरनं परत एकदा फ्लॉवर चार्जरचा,
हं. चार्जर, फ्लॉवर चार्जर ड्रेंचिंग करायची. हं.
फ्लॉवर चार्जर जर एवढा ना सर, एवढी जबरदस्त कळी येते ना, म्हणजे त्यात कुठलेच हे नाही येत नाही, 13-40-13 नाही किंवा ते कुठल्या केमिकल एवढे येत नाही तेवढी आपल्या.
हं. हो. कुठल्या केमिकलने येत नाही. बरं.
आणि सर हे आपण जी मारलं का नाही आपण फ्लॉवर चार्जर, माशी बिशी एवढी मस्त येते सर, गोडवा वाढतो का नाही एवढा जबरदस्त.
हो. हो. हां. हां, हां. मजा येऊन जाते.
हो, माझी होऊन जाते खरंच आहे.
आणि विशेष म्हणजे तुम्ही ती LSQ फवारणी पण केलेली होती. एक व्हिडिओ बनवला होता तुम्ही फुलकळी येण्यासाठी.
हो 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 हो, फुलकळी येण्यासाठी.
त्याचा अनुभव सांगा ना कसा होता?
अहो सर, त्या <clears throat> सुरुवातीला एवढी कळी नव्हती सर बरं का, पण असं वाटलं की याला आपण वेगळं काहीतरी करूया, मग सेटिंग चार्जरानं आम्ही ते भिजत घातलं आणि नंतर आम्ही जी त्याला <clears throat> गाळून वगैरे फडक्याला गाळून भिजवून गाळून घेतलं आणि अमृत जलचं पाणी एक केलं त्याच्यात फवारणीसाठी.
हां, हां. लीप चार्जर, हो. fruit चार्जरमध्ये भिजवलं होतं. हं. हो, हो. बरोबर.
आणि त्याने एकदा फवारणी केली सर, 6व्या दिवसात सांगतो, तिथनं पुढं मग आमच्या झाडाला अजून कळीच कमी पडली नाही.
हं. अरे वाह!
हो, दुसरं एक्स्ट्रा सोडायची काही गरजच नाही, एकच फक्त लावून धरलंय आम्ही की फ्लॉवर चार्जर आणि सेटिंग चार्जर, दुसरं आम्ही एक्स्ट्रा काहीच वरनं फवारत नाही.
ये. हं. हो. बरोबर. शिलाजी ट्रीटमेंट पण केली होती तुम्ही RNPH ती केल्यावर काय बदल जाणवला तुम्हाला?
हो, शिलाजीत पीक केली. सर काय झालंय एकदा समजा तरुण अवस्थेत समजा आपण म्हणतो की हे जी पानांची जी काळोखी किंवा ग्रोथ आहे हळूहळू नंतर ना जसं आपण प्लॉट रोजच तोडाय ना, मग ती काय जाते <clears throat> काही दिवसांनी त्याची फुलगळी म्हणजे पानगळ होते किंवा पिवळा प्लॉट पडतो.
हं. हं, हं. बरोबर, हो. हं, हं. बरोबर.
मग आपण काय केलं, RNPH आणि <clears throat> soil charger भिजत घातलं, 5-6 लिटर घेतलं सॉईल चार्जर आणि ते RNPH 3 दिवस भिजत घातलं आणि अमृत जल पण भिजत घातलं.
हो, हो. बरोबर.
त्यावेळेस अमृत जल 3 दिवसानं ते अमृत जल आणि RNPH 8 दिवसानं गाळून बिळून घेतलं.
हं. हं. हं, हं.
तर त्या सोडल्यानंतर सर तुम्हाला सांगतो काळुकी एवढी वाढली झाडाला, काळुकी वाढली, इथं माल वाढला, आणि <clears throat> काटा जो म्हणतो ना आपण वांग्याला, त्यात बी जबरदस्त फरक झाला की जे तो विचारतो सर मग तू यायला तुमच्या वांग्याला एवढा काटा कसा काय?
हं, हं. हं, हं. हो, बरोबर.
हा
म्हणजे वांग्याची काटा ही ओळख आहे, बरोबर का?
हो, ओळख ओळख, हो हो हो, देठ देठ देठ,
आणि त्याची जी देठ आहे ती क्वालिटी तुम्हाला मिळते त्याच्यामध्ये.
हो 100% मिळते. आणि सर देठ एक नाही, जवळजवळ एवढा देठ गावतो जवळजवळ.
बरोबर.
आणि क्वालिटीचा काय वर आम्ही काय म्हणतो मुंडा मारतो थोडक्यात, आमच्यात म्हणतात मुंडा, मुंडा मार.
हां, मोंडा मार. हां.
मुंडा जर का मारून लावला ना सर आणि तटकार जर का त्याचं काढलं का नाही, आम्ही आता जेवतो 5-5 6-6 बादल्या पाणी वाटतात काय करतात ना, आपण तसं बादल्या न करता आपण डायरेक्ट मुंडा जर का तटकार काढला सकाळच, असा जे मुंडा दिसतो ना जबरदस्तच <laughs> क्वालिटी दिसत.
बरोबर. हो हो. क्वालिटीज देठ बघा ना त्याचं किती लांब आहे, म्हणजे देठावरती त्याची क्वालिटी जी आहे ती समजते.
हा हा हा, नाही नाही, क्वालिटी समजते हो.
1.75 महिन्यात प्लॉट चालू झाला आणि बाकीच्यांचं मग आता आजूबाजूला सगळ्यांचं 700 750 झाड आहेत, माझी 450 500 झाडात ह्यांचं 5 कॅरेट, माझी 7 कॅरेट 2 महिन्यापूर्वी काढले, म्हणजे अजून बी तीच चालू.
हो, बर बर. तुम्ही SCT वापरता?
हो, SCT वापरलेलं, SCT ती डोस आणि ही
हो,
हा, कृषी अमृत
आपलं काय कृषी अमृत दोनदा
कृषी अमृत.
RNPH.
हां हां, बर.
RNP, ती पण 1-1 लिटर 10-10 दिवसाच्या अंतरावर, पण रिझल्ट जबरदस्त आहे.
तुमचा पण वांग्याचा प्लॉट होता?
हो, ह्यांचं बी वांग्याचं.
हो, वांग्याचा प्लॉट.
ओके, म्हणजे हा सगळा अनुभव आला तुम्हाला.
हो, अनुभव आला.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
माझं नाव किरण केंद्रे, राहणार ठाकूरकी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
ओके, तर तुमचा प्लॉट आता चालू आहे.
हो, चालेल.
तुमचा काय मार्केटचा अनुभव, मार्केटमध्ये घेऊन झाल्यावर क्वालिटी वगैरे?
मार्केट क्वालिटी नाही त्यांना माहिती, क्वालिटी आमच्या वस्तीचं जेवढं वांग जातं तेवढं म्हणजे आमच्या दोघांचं बाकीच्यांपेक्षा आमचं 100-200 रुपयाने जास्त जातं
हां हां, जास्त जातं, एवढी क्वालिटी आहे त्याला.
क्वालिटी आणि वेटिंग असतं.
आणि विषय म्हणजे सर व्हिडिओ चालू असताना अचानक आलेला आहे, असं काही त्याला बोलावलं नाही.
हां.
नाही, यांनाच आम्ही गेलतो
<laughs> हो
हो हो.
श्रावणकडून आणले.
हो, कॉर्डन करून आम्ही आणलंय. आणि मार्केटमध्ये असा विषय आहे की आमचंच फक्त मार्केटमध्ये वांग जात,
हो, दुसरं वांग त्यांना असं आजचा रेट झालाय 1000 आणि दुसरं 700 रुपयांनी भेटलं तर नको म्हणतात, ते काळच पडतंय.
हां, बापरे.
तर हे
हां हां हां,
काळं पडतंय.
आहे तसं शेवटपर्यंत तुम्ही संध्याकाळी गेला तरी असंच दिसत
टिकवण क्षमता नाही राहत.
म्हणजे सर क्वालिटी सांगतो तुम्हाला, म्हणजे दुसऱ्याचा दांडा एका दिवसात काळा पडतो,
तुम्हाला, हे तसं.
हो,
हो, हा असंच राहत.
आपलं 2 दिवस सुद्धा दांडा काळा पडत नाही.
बरोबर. टिकवण क्षमता आहे त्याच्यामध्ये.
हा, टिकवण क्षमता आणि क्वालिटी, ग्लेझिंग सगळ्याच.
व्यापाऱ्यांना बरोबर नाही, आज नाही विकलं गेलं तर उद्या विकता आलं पाहिजे त्यांना.
अहो, ती 4 दिवस विकतात बघा तुम्ही.
<laughs>
<laughs> खरंय खरंय खरंय.
बरं.
आता आज काय काय उद्या येत नाही, सोमवारचं मार्केट बंद असतं ना फलटणला.
हो हो.
आता आज ज्यांना घेतली 2 कॅरेट समजा, त्यांचं अर्ध राहिलं, थोडं शिल्लक राहिलं, तर ते उद्या सुट्टी काढून बुधवारी पण विकतात तीच वांग.
बरोबर.
पण तसंच जे तुमचं नवीन येणार आहे त्यापेक्षाही तरी उठूनच दिसत.
हां हां हां, गॅरंटेड. तुमचं किती क्षेत्र आहे?
आमचं माझं 5च पांडे,
5 पांडे. 5 पांडामध्ये किती उत्पन्न निघालं तुम्हाला आता पण?
पण आता माझं 2 महिन्याचा प्लॉट झाला. 2 महिन्यानं आज कितवा, 2 महिना आणि 10 दिवस, 2 महिने 10 दिवसात 1.5 लाख झालं उत्पन्न.
बापरे, 2 महिन्यातच?
हो तर
हा हो हो हो
<laughs> हां हां हां, म्हणजे एवढं शाश्वत उत्पन्न मिळतंय तुम्हाला आज बेसल डोस वगैरे.
मी त्या दिवशी काढलं तर. हो, शाश्वत तरी शेणखत नाही.
हां, शेणखतची गरजच काय, तुम्ही बेसल डोस टाकलाय ना
हा हा,
हो, बेसल डोस टाक
कृषी अमृतचा. <laughs>
तरी एकच टाकलाय, अजून एक टाकायचा राहिला. आता दुसऱ्या पुढच्या वर्षी प्रॉपर नियोजन आपलं, जर एक महिन्याला डोस पडलाच पाहिजे थोडा का होईना,
हां, बरोबर.
थोडा
तर आता तुमचा 2 महिन्याचा झालाय ना प्लॉट, तर तुम्ही यालाच डोस रिपीट केला तर आणखीन जास्त दिवस चालेल ना तुमचा प्लॉट असं.
पहिल्यांदा भरपूर का. हो, 2 सव्वा हो हो, चालणार की, करणार की रिपीट डोस आता.
काय सांगाल शेतकरी मित्रांना ज्यांना वांगा पीक करायचे किंवा इतर पिकं करायची त्यांना?
नाही, SCTचा तर रासायनिकपेक्षा SCTचा आता 2-3 वर्ष झालं वांगी लावतोय, पण उत्पन्न यावेळी जास्त भेटलं SCTला.
हो, यावेळेस जास्त भेटलं
हा
हे जास्त भेटलं आणि क्वालिटी सर दरवेळेसपेक्षा यावेळेस
3 वर्षाचं.
हा, क्वालिटी हा.
क्वालिटी चांगली आहे.
बरोबर, ठीक आहे, चालेल.
हो.